नमस्कार मैत्रिणींनो, Smita किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. एका बाउलमध्ये मी ही दूध पावडर घेतली आहे आणि त्याच मापाने इथे कॉर्नफ्लॉवर घेतला आहे. नमस्कार मैत्रिणींनो, यूट्यूबवरील माझ्या सर्व मित्रमैत्रिणींचं मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला खरवस बनवून दाखवणार आहे. आता मी इथे एक कप दुधाची मलाई घेतली आहे आणि सगळं मिक्स करून घेणार आहे. गुठळ्या अजिबात राहून द्यायच्या नाही. आणि पाव कप दूध हे छान मिक्स करून घेणार आहे. इथे मी पातेल्यामध्ये एक पेला पाणी घेतलं आहे. पाणी चांगलं गरम झालं आहे. आता हे कॉर्नफ्लॉवर घेतलेला तेच दोन चमचे साखर घेतली आहे. पाणी गरम झालं आहे, साखर वितळायला ठेवायची, ढवळत राहायचं. साखर वितळेपर्यंत चांगलं ढवळून घ्यायचं. तोपर्यंत मी इथे बदामाची सालं काढून घेतली आहे. बदाम गरम पाण्यात टाकलेले, ह्याचे छान काप करून घेते. छान साखर विरघळली आहे. आता हे आपण मिश्रण याच्यामध्ये थोडं थोडं घालून घ्यायचं आणि ढवळत राहायचं. पुन्हा थोडं घालून घ्यायचं.
पुन्हा थोडं घालायचं. छान असं हे खाली लागू द्यायचं नाही, सारखं ढवळत राहायचं. मंद गॅसवर छानपैकी असं ढवळत राहायचं. एक दोन मिनटात असे बबल्स यायला लागतील. त्याचा कलर चेंज होईपर्यंत ढवळत राहायचं. गॅस मंदच ठेवायचा. चार पाच मिनटात कलर चेंज होईल. याचा कलर आता पूर्ण चेंज झाला आहे आणि गोळा व्हायला सुरुवात झाली का मग गॅस बंद करायचा. आता गॅस बंद करते. आता मी इथे थोडीशी वेलची पूड घालते. उतरवून घेतलं आहे मी. एक ते दोन मिनटात थंड पण झालं. तर इथे मी ट्रेमध्ये काढून घेते.
वरून थोडेसे ड्रायफ्रूट्स. फ्रीजमध्ये सेट व्हायला ठेवते मी. एका तासासाठी ठेवून बघते.